महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने अनाथ आश्रममध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. सांगलीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कोणताही वायपट खर्च न करता समाज उपयोगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये वीरा वेलणकर अनाथाश्रममध्ये मुलींच्या समवेत अजितदादा पवार यांचे केक कापण्यात आले. तसेच मुलींना फळ वाटप करण्यात आली. त्याचबरोबर स्टेशन चौक येथील फुटपाथवर राहणाऱ्या गोरगरीब नागरिकांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष वीरेंद्र थोरात, माजी नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक जमील बागवान, माजी नगरसेवक अत्तार नायकवडी, महिला शहर जिल्हाध्यक्षा राधिका हरगे सांगली शहर उपस्थित होत्या.
लाडके उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांचा पासष्टावा वाढदिवस साजरा होत आहे आणि आम्ही आज इथं वेलणकर अनाथ आश्रमामध्ये अजितदादांचा वाढदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आम्ही आज इथं साजरा करत आहे. मला अभिमान वाटतो की आम्ही आज वाढदिवस करत असताना आम्ही इथं अनाथ आश्रमातल्या मुलींच्या हस्ते दादांचा इथं आम्ही आज केक कापलेला आहे. असंच आम्ही जो आमचा सप्ताह आहे इथं तो सप्ताह आम्ही पूर्णपणे आरोग्य शिबिर असू देत, वृक्षारोपण असू दे आणि जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने जो ज जो सप्ताह आयोजित केला आहे तो सप्ताह आम्ही पूर्णपणे हा अठ्ठावीस तारखेपर्यंत आयोजित करायचा आमचा सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नगरसेवक, माजी नगरसेवक सगळ्यांच्या आम्ही उपस्थितीत हा जो सप्ताह आहे तो आम्ही करणार आहे. आणि अजितदादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सर्व कार्यकर्त्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आज वाढदिवसानिमित्त सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने सांगलीतील लहान मुलींच्या अनाथ आश्रमामध्ये साजरी करून एक आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे. ह्या मुलींच्या मध्ये ज्यांना कोणाला शिक्षणाला काही मदत लागेल किंवा काही मदत लागेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्या मुलींच्या पाठीशी आहे. त्या अनाथ नाही आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा त्यांच्या बरोबर आहे. अजितदादा हे कायम स्त्रियांना ताकद देणारे ही आहेत. आत्ताच्या सध्याच त्यांनी लाडकी बहीण म्हणून एक योजना जाहीर केलेली आहे. या योजनेचा पण आपल्या जे संबंधित असतील त्यांनी लाभ घ्यावा आणि लहान मुलींनी जे आता प्रतिसाद दिला आहे, ज्या प्रार्थना म्हटल्या त्याबद्दल मी त्या मुलींचे आभार मानतो आणि अजितदादा यांना सांगलीतील राष्ट्रवादी विधानसभा क्षेत्र आणि ह्या मुली वेलणकरमधल्या अनाथ मुलींच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आदरणीय अजितदादा पवार साहेब, आज त्यांचा वाढदिवस. सांगली विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष, नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांकडनं आम्ही शुभेच्छा म्हणून एक शायरी म्हणतो की फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को, फूल की हर एक कली खुशबू दे दादा को, सूरज की हर एक किरण रोशनी दे दादा को. आज हम सब ने मिलकर दादा के जन्मदिन पर सिर्फ केक काटकर शुभकामनाएं दी है, लेकिन ऊपर वाला भगवान हंड्रेड एंड वन परसेंट अगली बार मुख्यमंत्री बना दे दादा को. धन्यवाद.